नमस्कार मित्रांनो, स्टार्टिंग फूड लॅबमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवत आहे झटकीपट अशी कुकरमधील chicken biryani. त्यासाठी लागणारे साहित्य आहे बघा, इथे आहे चिकन, कोथिंबीर, टमॅटो, कढीपत्ता, खडा मसाले, लसूण, कांदा आणि अद्रक. इथे मी एक अर्धा पळी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडा कांदा, तर चिकन टाकते, थोडी हळद, थोडं मीठ, नंतर पण मीठ टाकायचं आपल्याला. हे पाच ते दहा मिनिटं फक्त ऊब दाखवायचे, जेणेकरून चिकनचा चिकनची स्मेल येऊ नये म्हणून. याच्यावर आता आपण पाणी गरम व्हायला ठेवूया. आता ऊब दाखवले आपण. आता एक शिट्टी काढून घ्यायची. हे गरम पाणी याच्यात टाकून द्यायचं आणि एक शिट्टी काढून घ्यायची. याची एक शिट्टी होऊन द्यायची. इथे मी घेतले दोन ग्लास तांदूळ, आपले घरातलेच तांदूळ घेतलेत. आता आपण बनवूया बिर्याणीसाठी मसाला. सर्वात आधी याला आपण भिजत ठेवूया, म्हणजे भात आपला कसा मोकळा होईल. दहा मिनिटं फक्त भिजत ठेवायचं आपल्याला, जास्त नाही.
चालू. हा, इथे आपण बिर्याणीचा मसाला वाटून घेऊया. थोडी कोथिंबीर, थोडे लसूण. हे बघा, आता आपली कुकरची शिट्टी झाली आहे. गॅस बंद करूया. खडा मसाले, अद्रक, हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे आता त्या मिक्सरमध्ये. हे बघा, असं वाटून घ्यायचं. थोडं जाडच वाटायचं, जास्त बारीक नाही करायचं. दहा मिनटं झाले तांदूळला. आता याला स्वच्छ धुवून घेऊन ठेवून देऊया आपण. सगळं धुऊया, दोन पाण्याने स्वच्छ धुऊया. तांदूळ धुतले आपलं आता. हे बघा, आपलं चिकन एक शिट्टी दिली आहे चिकनला. ते चिकन काढून घेऊया आणि याच्यामध्येच बिर्याणी करून घेऊया. चला आता या बिर्याणी करायला. आता बिर्याणी करूया. घरगुती बिर्याणी आहे, तुमच्या घरातल्या लोकांना खूप आवडते, खास करून माझ्या सासूला खूप आवडते. इथे कुकर आपलं तापलेलं आहे. दोन पळी तेल घ्यायचं मस्त असं. हे बघा, हे दोन पळी तेल आपण घेतलंय. तेल तापून घ्यायचं.
तेल तापलेलं आहे आता, आपण जिरे टाकूया. हे सगळे खडा मसाले, हे खडा मसाले टाकूया. त्या मिरच्या दोन ते तीन मिरच्या घेतल्यात फक्त, कारण आपल्याला आपला घरचा मसाला पण टाकायचा त्याच्यामध्ये. चांगलं परतवून घ्यायचं. कढीपत्ता, हे दोन कांदे, कांद्याला मस्त भाजून द्यायचं, लाल होऊन देणे कांदा, म्हणजे आपली बिर्याणी पण तशी चांगली होते. कांदा मस्त भाजून द्यायचा. कांदा आपला भाजलेला आहे, त्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया. तिथे आपण वाटेला सारखा छान असं हलवून घ्यायचं. घरगुती हा घाटी मसाला आहे आमचा, सातारा भागाकडला, एकदम टेस्टी आहे, त्याने जेवण खूप छान लागतं.
ग्रेव्ही किती छान अशी तयार झालेली आहे. हे बघा, मस्त सुगंध पण मस्त दरवळतोय. हे बघा, छान अशी ग्रेव्ही झालेली. या ग्रेव्हीमध्ये भाजी पण होऊ शकते. आता आपण चिकन टाकून घेऊया याच्यामध्ये. पाच ते दहा मिनिटं झालेत आपले. आता आपण याच्यामध्ये तांदूळ टाकून घेऊया. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले आधीच. तांदूळ टाकूया डायरेक्ट. जेवढं तांदूळ घेतले ना त्याच्यात त्याच्यात दुप्पट पाणी घ्यायचंय. आता आपण मीठ घालूया चवीनुसार. वरून अशी आपण कोथिंबीर घालूया स्लोमध्ये. हा Biryani Masala. आता आपण हे बघा मित्रांनो, आपली बिर्याणी मस्त अशी झालेली आहे, खाण्यासाठी अति रेडी आहे. तिखट एकदम छान.